तोंडात टाकताच विरघळणारी, अतिशय पौष्टिक आणि तितकीच झटपट तयार होणारी डिंक घालून गूळ पापडी कशी बनवायची हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. घरामध्येच उपलब्ध असणाऱ्या फक्त तीन ते चार साहित्यांचा वापर करून आज आपण ही अशी मस्त मऊसूद गूळ पापडी बघणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने आणि अचूक प्रमाणात ही गूळ पापडी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग लगेचच सुरुवात करूया आजच्या recipe ला. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. आज आपण डिंक घालून गूळ पापडी बनवतोय, त्यासाठी इथे एका कपाचा वापर करून अर्धा कप भरून डिंक घेतला आहे आणि हा डिंक आपल्याला मिक्सरला छान असा बारीक करून घ्यायचा आहे. इथे बघू शकता मी मिक्सरला छान असा डिंक बारीक करून घेतला आहे. असा बारीक करून डिंक पिठामध्ये घातल्यामुळे डिंक वेगळा आपल्याला तळण्याची गरज भासत नाही. आता गॅसवर मी एक कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये एक मोठा चमचा भरून सफेद तीळ घालणार आहे आणि तीळ आपल्याला हलकेसे तडतडेपर्यंत खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. हे तीळ मी गुळपापडीवर वरून लावण्यासाठी आणि गुळपापडीमध्ये घालण्यासाठी भाजत आहे. तुम्हाला जर गुळपापडीमध्ये तीळ आवडत नसतील तर नाही घातले तरी देखील चालेल. असे तीळ छान खमंग झाले आणि तडतडायला लागले की लगेचच गॅस बंद करायचा आणि हे तीळ आपल्याला काढून घ्यायचे आहे. गुळपापडी बनवण्यासाठी गॅसवर मी एक कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये एक कप भरून मी साजूक तूप घालणार आहे. घरातली कोणतीही एखादी वाटी किंवा कपचा वापर करून आपल्याला सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे. एकदा तूप छान असं विरघळलं की आपल्याला त्याच कपाने इथे अडीच वाटी भरून गव्हाचं पीठ घालायचं आहे. नेहमी आपण जे चपातीसाठी वापरतो त्याच गव्हाच्या पिठाचा इथे मी वापर केला आहे. आता या साजूक तुपाबरोबर हे गव्हाचं पीठ आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे. अगदी खमंग हे भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला जरी हे पीठ असं घट्ट वाटत असलं तरी जसजसं आपण हे भाजत जाऊ तस तसं त्याला तूप सुटायला लागतं आणि ते पीठ सैलसर व्हायला सुरुवात होते. पीठ किती वेळ भाजायचं तर पीठ भाजण्यासाठी आपल्याला फक्त दहा मिनिटं लागतात. दहा मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता पिठाचा रंग कसा आला आहे. असाच अगदी मस्त खमंग रंग येईपर्यंत आणि पिठामधून छान असा सुगंध बाहेर येईपर्यंत आपल्याला पीठ भाजून घ्यायचं आहे. एकदा पीठ असं भाजून झालं की ह्यामध्ये आपण जो मगाशी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला डिंक आहे तो घालायचा आहे. आपण ह्यामध्ये भरपूर मगाशी साजूक तूप घातलेलं, साजूक तूप आणि या पिठाच्या उष्णतेमुळे हा डिंक असा छान फुलला जातो. डिंक वेगळा आपल्याला तळण्याची गरज भासत नाही, त्यामुळे डिंक असा छान दोन ते तीन मिनिटं या पिठामध्येच आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. जसजसा डिंक फुलत जाईल तसं तुम्ही बघू शकता पिठाला कसा घट्टपणा आला आहे.
आता यामध्येच मी काही काजू बदामचे तुकडे करून घेतलेले ते सुद्धा यामध्ये परतवून घेणार आहे. सोबतच मगाशी आपण जे तीळ भाजून घेतलेले त्यातले एक चमचा तीळ यामध्ये मी घालणार आहे. काजू बदाम वेगळे तळण्याची गरज भासत नाही. जर असे आपण या गरम तूप आणि पिठामध्ये घातले तर दोन मिनिटातच छान ते सुद्धा खमंग भाजले जातात. पुढच्या दोन तीन मिनिटातच छान असा डिंक फुलून आला आणि काजू बदाम सुद्धा छान खमंग भाजले गेले की लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता मी कढई ओट्यावर ठेवली आहे, गॅसवर तशीच ठेवली तर पीठ आपलं जळू शकतं. आता आपण एक पूर्वतयारी करू. त्यासाठी एका प्लेटला मी थोडंसं साजूक तूप ब्रशच्या मदतीने लावून घेणार आहे, म्हणजे आपल्या वड्या अगदी सहज सुटल्या जातील. आता हे जे गरम पीठ आहे ते आपल्याला एक दोन मिनिटं सतत असं परतवून घ्यायचं आहे, म्हणजे थोडंसं अगदी हलकंसं आपल्याला हे कोमट करून घ्यायचं आहे. फार जास्त गरम पिठामध्ये आपण गूळ घातला तर मात्र वड्या आपल्या कडक होऊ शकतात. तशा होऊ नये त्यासाठी एक दोन मिनिटं आपल्याला असं थंड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ज्या कापाने आपण सर्व साहित्य मोजून घेतलेले त्याच कपाचा वापर करून एक कप भरून इथे मी चिरलेला गूळ घेतला आहे. आता हा गूळ सुद्धा आपल्याला व्यवस्थित ह्या पिठामध्ये एक ते दोन मिनिटं सतत असा परतवून घ्यायचा आहे. चिरलेला आपण गूळ घातलेला त्यामुळे हा विरघळायला फार वेळ लागत नाही. दोन मिनिटांमध्ये व्यवस्थित हा एकजीव होतो. गूळ चिरून किंवा तुम्ही किसून सुद्धा घेऊ शकता. गूळ एकदा व्यवस्थित एकजीव झाला की लगेचच आपण जे साजूक तूप लावलेली प्लेट घेतलेली त्यामध्ये हे मिश्रण आपल्याला ओतायचं आहे. आता हे वडीचं मिश्रण एखाद्या उलथण्याने किंवा वाटीच्या मदतीने आपल्याला घट्ट असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे वड्या आपल्या छान पडल्या जातात.
आता ह्यावर मी मगाशी जे बाजूला आपण भाजून ठेवलेले तीळ आहेत ते घालणार आहे आणि थोडेसे पिस्त्याचे कापसुद्धा घालणार आहे, म्हणजे वडी दिसायला खूप सुंदर दिसते.
आणि थोडेसे पुन्हा एकदा उलथण्याने दाबून घ्यायचे, म्हणजे वडीमध्ये घट्ट हे तीळ बसले जातील. आता ही प्लेट आपल्याला अशीच पाच मिनिटांसाठी बाजूला ठेवायची आहे.
आता पाच मिनिटानंतर हे मिश्रण कोमट असतानाच उलटण्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि हव्या त्या आकारामध्ये लहान मोठ्याच्या वड्या तुम्हाला पाहिजे तशा कापून घ्यायच्या. फार जर मिश्रण थंड झालं तर वड्या व्यवस्थित आपल्याला पाडता येणार नाहीत, त्यामुळे मिश्रण कोमट असतानाच आपल्याला वड्या पाडून घ्यायच्या आहेत.
आता या वड्या आपल्याला पूर्णपणे थंड होण्याची वाट बघायची आहे. इथे पूर्णपणे मिश्रण थंड झालं आहे. आता पुन्हा एकदा सुरीने या वड्या अशा सोडवून घ्यायच्या, म्हणजे त्या तुटणार नाहीत. आणि ह्यातली एक वडी मी तुम्हाला काढून दाखवते. ही बघा किती मस्त अशी वडी झाली आहे, अजिबात चिकटली नाही आणि सहज सुटली गेली आहे. आणि टेक्स्चर सुद्धा बघू शकता वडीचं किती मस्त झालं आहे. तुम्हाला माझी आजची recipe कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा. Preshita's Kitchen ला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व recipe तुम्हाला लगेचच पाहता येतील. ही dinkachi vadi किंवा डिंक घालून गुळपापडी मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. टेक्स्चर बघू शकता किती सुंदर आलं आहे.
अगदी खुसखुशीत आणि तोंडात टाकताच विरघळणारी वडी तयार होते. मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही सुद्धा अशी वडी करून बघा आणि कशी झाली ते कमेंट करून मला नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स, अचूक प्रमाण आणि एखाद्या नवीन recipe सह. धन्यवाद.